संगमनेर नगरपालिकेत अनेक वर्षांपासून कचरा व्यवस्थापन, गटारी स्वच्छता आणि रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याचं काम करणाऱ्या ठेकेदारांची चौकशी करून दोषी ठेकेदारांविरुद्ध कारवाई करा, असे सक्त आदेश संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी मुख्याधिकारी रामदास कोकरे यांना दिले आहेत. संगमनेर शहरातील दिल्ली नाका येथे नागरी दलितेतर वस्ती सुधारणा योजनेच्या अंतर्गत शहरातील दिल्ली नाका परिसरात भूमिगत गटार काँक्रिटीकरण सुधारणा तसेच सर्व्हिस रोड तयार करणे कामाचा शुभारंभ आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते रविवारी करण्यात आला. यानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी उपनगराध्यक्ष आणि भाजपचे ज्येष्ठ नेते जावेद जहागीरदार, माजी नगरसेवक ॲडव्होकेट श्रीराम गणपुले, ज्ञानेश्वर करपे, शिरीष मुळे, शिवसेना शहरप्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, आरपीआयचे शहराध्यक्ष कैलास कासार, भाजपचे ज्येष्ठ नेते दादाभाऊ गुंजाळ, रोहित चौधरी, वरद बागुल, ऋषिकेश मुळे, सौरभ देशमुख, राहुल भोईर, गोकुळ दिघे, नासिर शेख, बबलू काझी, मजहर शेख, मुजफ्फर जहागीरदार, कांचन ढोरे, मेघा भगत, रेश्मा खांडरे, उषा कपिले, मुख्याधिकारी रामदास कोकरे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार खताळ म्हणाले की गेल्या तीस वर्षांपासून नगरपालिकेवर तुमची सत्ता होती, तेव्हा गटारीचे आणि रस्त्याच्या कामाचे ठेके तुमच्या ठेकेदाराला दिले. मोर्चा काढायला सुद्धा तेच ठेकेदार पुढे होते. संगमनेर नगरपालिकेत त्यांच्या कार्यकाळात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्यानं याबाबतची माहिती माझ्या कार्यालयात द्या. त्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी लवकरच उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर बैठक घेऊन भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कारवाई करण्यास भाग पाडू, असाही विश्वास आमदार खताळ यांनी व्यक्त केला.
नंतर जावेदभाई, गणपुले साहेब, या भागातील सर्व सहकारी यांच्याशी ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस गावाला, शहराला काही प्रमाणात शिस्त लागणं गरजेचं होतं. शिवसाहेब असेल, पी डब्ल्यू डीचे अधिकारी असेल, वेळोवेळी काही ठिकाणी विनाकारण छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद होत होते. याच्या कारणापर्यंत गेलो. संगमनेरमध्ये वादविवाद होणं आपल्याला या पुढील काळात सुद्धा अपेक्षित नाही आणि आत्ताही अपेक्षित नाही. त्यामुळे त्याचं मूळ शोधलं, त्यावेळेस लक्षात आलं का हे जे रस्ते आहेत थोडे मोठं होणं गरजेचं आहे. यासाठी आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असेल, यांच्याकडे मी आग्रह धरला का जो संगमनेर लोणी श्रीरामपूर रस्ता आहे, दिल्ली नाका परिसरात सर्व्हिस रोड तयार होणं गरजेचं आहे. त्यानंतर कॉन्क्रीट गटार सुधारणा करणं गरजेचं आहे. हा पुढे साडेतीनशे मीटर आणि कुरण रोडला साठ मीटर या पद्धतीने आपण घेतला. आणि मला सांगायला आनंद होईल की नागरी दलितोत्तर वस्त वस्ती सुधार योजनेअंतर्गत पालकमंत्री महोदयांनी आपल्याला एक कोटी एकावन्न लाख एकोणसत्तर हजार सातशे सत्तर रुपये तत्काळ मंजूर केले.
सांगायचा उद्देश हा का आपले नेते विखे पाटील सुद्धा आपल्या संगमनेरच्या बाबतीत जो विश्वास तुम्ही लोकांनी माझ्या वरती टाकला होता, साहेबांनी जो निर्णय घेतला होता तो विश्वास कुठेतरी सार्थ ठरण्यासाठी जे तुम्ही सगळ्या लोकांनी साथ दिली, त्यामुळे संगमनेरच्या शहराच्या विकासासाठी विखे पाटलांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला वेळोवेळी सहकार्य होतंय, मदत होतीये. यापुढील काळातही आपल्याला निश्चित होत राहील. काम सुद्धा लवकर सुरू होऊन लवकर पूर्ण करण्याबाबत साहेब आणि कामाच्या दर्जाबाबत आपली भूमिका मोदी साहेबांसारखी, ना खाऊंगा ना खाने दूंगा. मला काय माझ्या घरात माझ्या कुटुंबात ठेकेदार पोसायचे नाही, मला काय माझे भाचे राजकारणात आणायचे नाही. जनतेने जे मला प्रेम दिलंय त्या प्रेमाने पुढे जायचंय. चार दिवसापूर्वी नगरपालिकेवर मोर्चा निघाला म्हणे, आता मोर्चाची संख्या सुद्धा बघा कशी घटत चालली. पेपरला बातमी येते फक्त मोर्चा निघाला. मोर्चा कसा असतो यापूर्वी निघालेल्या मोर्चांचा जरा त्यांनी अभ्यास करावा आणि त्यानुसार बोलावं. नगरपालिकेत जाऊन नाचता येणं अंगण वाकडा अशी परिस्थिती माजी उपनगराध्यक्ष व त्यांच्या टीमची झाली आहे. तिथं जाऊन सांगताय. पण या निमित्ताने मी व्यासपीठावर शिवसाहेब आपल्याला सूचना करेल, संगमनेर शहरातील नागरिकांना कळायला पाहिजे मागील दहा पंधरा वर्षापासून कचऱ्याचा ठेकेदार कोण आहे, गटार स्वच्छ करण्याचा ठेकेदार कोण आहे. जो तिथं निवेदन द्यायला जाता त्यावेळेस यांच्या बरोबर असतो आणि हे सांगता सीओंना नगरपालिकेला गटार स्वच्छता होत नाही. अरे तुमचा बगल बच्चा आहे, तुम्ही त्याला बरोबर घेऊन येता. सीओ साहेब कारवाई करा. तुमच्याकडे आले ना का कचरा साफ होत नाही, जे कोण कचऱ्याचा ठेकेदार असेल, गटारीचा ठेकेदार असेल त्यांच्यावर कारवाई करा. शहरातील जे खड्डे बुजवण्याचं काम ज्यांनी घेतलं परंतु ते करत नसेल त्या ठेकेदारांवर सुद्धा कारवाई करा. अजिबात काळजी करू नका. नगर विकास खातं शिंदे साहेबांकडे जोपर्यंत या संगमनेरच्या जनतेची आणि आमची इच्छा आहे तोपर्यंत तुम्हाला इथून कोणीच बदलू शकत नाही, हा शब्द तुम्हाला देतो. पण चार जण येतील, आकांत तांडव करायचा प्रयत्न करतील. तीस वर्ष नगराध्यक्ष होते, अमरधामचा पैसा यांना पुरला नाही. गणपुले साहेब बरोबर ना? किडनीचा पैसा पुरला नाही, किडन्या यांच्या हॉस्पिटलमध्ये किडन्या काढल्या गेल्या, तक्रारदार आहेत. त्यामुळे जनतेने ज्यावेळेस आपल्याला नाकारलेलं असतं त्यावेळेस जनतेचा मताचा आदर करायचा असतो. राजकारणामध्ये विरोध.
यावेळी माजी उपनगराध्यक्ष जावेद जहागीरदार, माजी नगरसेवक शिरीष मुळे, मजहर शेख यांनीही मनोगत व्यक्त केली. सूत्रसंचालन अजित जाधव यांनी केले, तर प्रास्ताविक नगरपालिकेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी केले. आभार नगर अभियंता प्रशांत जुन्नरे यांनी मानले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.